हॅलो. तर काल मी जसं म्हणाले की मी नाटकाला जाणार होते इचलकरंजीला. अर्थात मी जाऊन नाटक बघून आले. घोरपडे नाट्यगृह. मला तिथे गेल्यानंतर लक्षात आलं की मी नाट्यशास्त्र विभागात सर्टिफिकेटला होते त्यावेळेला पथनाट्य आणि स्किट करण्यासाठी एक स्पर्धा होत्या. त्या स्पर्धेसाठी आम्ही इचलकरंजीला त्याच नाट्यगृहात आमचा प्रयोग सादर केला होता. सो तिथे गेल्यावर असं झालं की वाव, ओके, इथे आपण आलो आहे. सो मग तिथे गेले. सुरुवातीला गेल्यानंतर मी त्यातले जे एक ॲक्टर आहेत त्यांना भेटले. हां, त्यांचं नाव आहे पूर्णानंद वांडेकर. सुरुवातीला मी त्यांना मेसेज टाकला की मी तुम्हाला भेटू शकते का? तर ते म्हटले हो चालेल. मग मी त्यांना आधी पर्ल हॉटेलला जाऊन भेटले, कारण ते सुरुवातीला तिथे राहिले होते. त्यांच्याशी सगळ्या गप्पा वगैरे झाल्या. त्यानंतर मी त्यांना सांगितलं की मी आज रात्री इचलकरंजीला तुमच्या शोला येते. ते म्हणले हो नक्की ये. मग गेले. मग गेल्यानंतर तिकीट्स कलेक्ट केली, आधी बुकिंग केलेली असल्यामुळे. मग आत सोडायला लागल्यानंतर आत जाऊन हळूहळू मी आणि बाबा बसायला लागलो. सुरुवातीला आत सोडत नव्हते. सो तिथे लॉन होतं, मोठी बाग होती. त्या बागेतल्या लॉनवर मी आणि बाबा गप्पा मारत बसलो. सोडायला लागल्यानंतर आत जाऊन आमच्या सीटवर जाऊन बसलो. थोड्या वेळाने नाटक सुरू झालं आणि इंटरव्हलमध्ये जाऊन मी तिथल्या सगळ्या कलाकारांना मनापासून भेटून आले. मला इतका आनंद झाला. अगदी स्टेजवर पडदा पडल्यानंतर सुरुची आडारकर, सुयश टिळक या दोघांनीही मला इंटरवलमध्ये फोटो दिले. बरं, त्यानंतर मी पूर्णानंद वांडेकर सरांसोबत, सुयश टिळक सरांसोबत, सुरुची आडारकर मॅमसोबत, सगळ्या टीमसोबत एक सेल्फी काढला. आणि मग काय, मग पुढच्या उत्तरार्धाला सुरुवात झाली. पूर्वार्धच इतका सुंदर होता की उत्सुकता ताणून धरली होती की उत्तरार्ध काय असेल. हां, अर्थात आणि मला असं होतं, मी नाटक बघताना इतकी गुंगून जाते की माझं असं आपोआप हळूहळू कमेंट्स यायला लागतात. म्हणजे आता समोर काहीतरी छान घडलं की वाह क्या बात आहे, एक नंबर ई वगैरे असं माझं होत असतं. सो मी मस्त एन्जॉय करत नाटक बघत होते. साधारण साडेबारा पाऊणपर्यंत नाटक संपलं. ते झाल्यावरती मी आत गेले ग्रीन रूममध्ये. सगळ्यांना bye bye, tata, nice to meet you, all the best for your future प्रयोग ऑर फ्युचर प्रोजेक्ट्स असं सांगितलं आणि तिकडनं बाहेर पडले. सो हा एक्सपिरियन्स भारी होता. मग एक वाजता तिकडनं निघालो मी आणि बाबा. घरी यायला दीड वाजला.
आल्यानंतर काय, आल्यावर काय अंथरूण बेड तयार होताच, फक्त दात घासले आणि झोपी गेले. सकाळी काय माझी मी नेहमीप्रमाणे उठले. थोडक्यात सांगायचा मुद्दा हा आहे की कोल्हापूरला नसलं म्हणून काय झालं, मी इचलकरंजीला जाऊन बघितलं, पण मला ते बघायचं होतं सो मी बघितलं. हां, आता येणार आहेत बरीचशी नाटकं आहेत आत्ता सध्या कोल्हापुरात, सो ती बघेनच मी. आणि मी का नाही बघणार असं कसं होईल, कारण मला ती आवडतात. सो कालचा एक्सपिरियन्स वॉज फर्स्ट क्लास होता. स्टोरी स्टोरी मी नाही सांगणार, स्टोरी तुम्ही तुमच्या जवळच्या नाट्यगृहात जाऊन बघायची आहे आणि तुम्हाला त्यातलं काय आवडलं, कुठली गोष्ट समजली, कुणाची गोष्ट आवडली, बरं त्या गोष्टीचं नाव ज्याची त्याची लव्ह स्टोरी असं का दिलंय, तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही मला सांगणार आहात. ओके, सो मी आता चालली आहे माझ्या नाटकाच्या प्रॅक्टिसला. बाकी तुम्ही नाटक बघा आणि मला कळवा. Bye bye.